थांबा, तुमच्याच जमिनीच्या सातबाऱ्यावर एकाच उतार्यावरती अनेकांची नावं आहेत का? तर पुढे समस्या येऊ शकतात. सामूहिक सातबारा असेल तर जमीन विकता येत नाही, बँक कर्ज देत नाही, कोणत्याही सरकारी योजनेमध्ये आपल्याला भाग घेता येत नाही. म्हणून सातबारा वेगळा करणं खूप गरजेचं आहे. सातबारा वेगळा करण्याच्या प्रक्रियेला फाळणी किंवा विभाजन प्रक्रियाही म्हणतात. ही प्रक्रिया महसूल विभागामार्फत कायद्याने केली जाते. ही प्रक्रिया तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांच्यामार्फत राबविली जात असते. सर्व सहधारकांची सहमती असेल तर काम लवकर पूर्ण होते. वाद असेल तर प्रकरण कोर्टात जाते. फाळणीसाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात तेही समजून घेऊया. सामूहिक सातबारावरती सर्व मालकांचे संमतीपत्र, आधार, पॅन कार्ड व जमिनीचा नकाशा असणं आवश्यक असतं. वडिलोपार्जित जमीन असेल तर वारस कागदपत्रे आपल्याला लागत असतात. तर प्रोसेस थोडक्यात समजून घेऊया. कोणताही एक सहमालक तलाट्यांकडे अर्ज करू शकतो. तलाट्यांमार्फत नोटीस दिले जाते. 15 ते 30 दिवसाच्या आत हरकती नोंदवायच्या असतात. कोणती हरकत आली नसेल तर जमिनीचं मोजमाप होतं आणि वाटणी ठरते. साधारणपणे किती कालावधी लागतो? वेळ सहमती असल्यास 1 ते 3 महिन्याच्या कालावधीत सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाते. जर कोणी हरकत घेतली तर 2 ते 3 वर्षसुद्धा लागू शकतात. साधारणपणे हे खर्च हा 2 ते 5 हजार आपल्याला येत असतो. प्रत्येकाला या प्रक्रियेनंतर स्वतंत्र सातबारा मिळतो. हा व्हिडिओ शेतकरी आणि जमीनधारकासाठी खूप महत्त्वाचा आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अशाच माहितीकरता फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.